आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाहन चोरी करून ती फिरविणाऱ्या अल्पवयीन मुलाला भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडून त्याच्याकडून दोन दुचाकी गाड्या जप्त केल्या आहेत. भारती विद्यापीठ परिसरात वाहन चोरीचे गुन्हे वाढल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील यांनी तपास पथकाला उघडकीस न आलेल्या वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. पोलीस अंमलदार महेश बारुकर व मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी यांना त्यांच्या बातमीदारांकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील अल्पवयीन मुलगा चोरीची गाडी घेऊन फिरत आहे. या बातमीनुसार पोलिसांनी शोध घेऊन या अल्पवयीन गुन्हेगाराला पकडले. त्याच्याकडील दुचाकी चोरीची असल्याचे आढळून आले. ते जप्त करण्यात आले. अधिक तपासात आणखी एक दुचाकी चोरीची कबुली त्याने दिली. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील दोन वाहनचोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक संगीता देवकाते, राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारुकर, मितेश चोरमाले, सागर बोरगे, मंगेश पवार, चेतन गोरे, सचिन सरपाले, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, अभिनय चौधरी यांनी केली आहे.